नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तळेगावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अनेक सामाजिक शैक्षणिक संस्था, अनेक सहकारी सोसायट्या यामध्ये पारंपरिक वाद्याच्या तालावर भव्य मिरवणूक, रक्तदान शिबिर, व्याख्याने इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्वांमध्ये तळेगाव दाभाडे येथील गोल्डन रनिंग ग्रुप GRC या सदस्यांना एक कल्पना सुचली व ती कल्पना त्यांनी प्रत्यक्ष अंमलातही आणली. शरीर निरोगी ठेवण्यासाठी या ग्रुपचे सदस्य धावण्याचा सराव करीत असतात. यातूनच शिवजयंती रोजी शिवबांची ज्योत घेऊन येण्याचा मानस काही सदस्यांनी बोलून दाखवताच अन्य सदस्यांनी एकमुखाने मान्यता दिली व ठरल्याप्रमाणे लोणावळा येथील पेठ शिवापूर या गावातील कोरीगडावरून 18 फेब्रुवारी रोजी तळेगाव दाभाडे येथील सुशीला मंगल कार्यालयातून 35 सदस्य कोरीगडावर रवाना झाले. विशेष म्हणजे यामध्ये मुली, लहान मुले व 5 सायकल स्वारही सामील होते. रात्री 11 वाजता कोरीगडाच्या पायथ्याशी पोहोचून रात्रीच्या अंधारात घाट रस्ता आणि दोन्हीकडे असलेली घनदाट झाडी, त्यात शिवज्योत आणण्याचा पहिलाच प्रसंग, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन आलेल्या सर्व अडचणींना सामोरे जात 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता या मावळ्यांनी तळेगाव दाभाडे येथील ग्रामदैवत डोळसनाथ महाराज मंदिर येथे शिवज्योत आणली. ज्या सदस्यांना या कार्यक्रमात सहभाग घेता आला नाही ते सर्व सदस्य त्यांच्या परिवार व ग्रामस्थांसह या शिवज्योतीच्या स्वागतासाठी सज्ज होते. अशा प्रकारे गोल्डन रनिंग क्लबने आपल्या राजांना मानाचा मुजरा केला. या कार्यक्रमाची संकल्पना विशाल खळदे, अविनाश कुरणे, दीपक फल्ले यांची होती, तर संतोष परदेसी, मंदार पटवर्धन, मंगेश मारवाडी यांच्या मार्गदर्शनाने सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.